तर तुम्ही पाहू शकता आपली इडली किती छान कलरफुल आणि पौष्टिक अशी झालेली आहे. तर मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा ही खूपच आवडेल. नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इडली. तर इडली हा असा प्रकार आहे का लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. पण आजचा हा इडलीचा प्रकार आपण अत्यंत वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. म्हणजे हा मुलांसाठी अत्यंत पौष्टिक तर आहेच, म्हणजे सगळ्यांसाठीच हा खूप पौष्टिक आहे, पण मुलांना काहीतरी वेगळं दिलं तर ते आवडीनं आणि चवीनं खातात. मग म्हणून आजची ही इडली आपण अत्यंत वेगळ्या प्रकारे अशी बनवणार आहोत. तर ही इडली खूप पौष्टिक आहे आणि ती कशी बनवायची तर ते आपण आज पाहूया. तर इथे मी हे इडलीचा बॅटर बनवून घेतलेला आहे. मी ही तांदूळ आणि डाळ वाटून घेतलेली आहे, पण पर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग तर इथे आपण इडलीची चटणी बनवून घेऊया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे आणि जिरं घातलेलं आहे. आता हे मी वाटून घेते. तर ही पहा आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. आता हिला आपण तडका देऊन घेऊया. तेल घातलेलं आहे, मोहरी घालूया, थोडंसं हिंग घालूया. तडला आहे. आता आपण हे चटणीवर घालून घेऊया. आहे. आता चटणी साईडला ठेवूया आणि आपण इडली बनवून घेऊया. तर हे पहा आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे असं वेगळ्या वेगळ्या बाउलमध्ये का घेतलेलं आहे. हे सुद्धा एक सिक्रेट आहे आणि ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर हे पहा, आपलं जे मी 4 बाउल घेतले होते त्यामध्ये आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, हे पिंक कलरमध्ये आहे, हे ऑरेंज, हे ग्रीन आणि हे व्हाईट आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी अजिबात कोणताच फूड कलर वापरलेला नाहीये. तर मी यामध्ये काय वापरलेलं आहे, कोणतं सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आता इडली पात्राला तेल लावून घेऊया. तर हे पहा, भांडा आहे, त्यामध्ये मी हे याला तेल लावून ग्रीस करून घेते. आणि आपल्या डब्यामध्ये वेगळं असं काहीतरी आहे म्हणून मुलं सुद्धा खूप खुश असतात. तर हे पहा, आपलं इडली बॅटर टाकून झालेलं आहे. आता आपण स्टीम करून घेऊया. तर हे पहा, इथे मी ह्या इडली पात्रामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण हे 5 ते 7 मिनिटांनी आपण चेक करूया आपली इडली झालेली आहे का ते. तर हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपली इडली चेक करूया झालेली आहे का. तर हे पहा, आपली इडली व्यवस्थित झालेली आहे. हे तर या पहा, आपल्या इडल्या अशा छानपैकी तयार झालेल्या आहेत. या पहा, आपल्या मिनी इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत. ह्या पहा, ह्या ऑरेंज कलरच्या. तर या इडल्यांमध्ये मी अजिबात फूड कलरचा वापर केलेला नाहीये. मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग मी कोणतं सिक्रेट इन्ग्रेडियंट यात वापरलं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर ह्या व्हाईट इडली आहे, ही पिंक आहे आणि ही ग्रीन आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हा सॉस आहे. तर आपण ह्या मुलांना टिफिनमध्ये अत्यंत पौष्टिक म्हणून देऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की मुलांना सॉस चांगला नाहीये, पण हा सॉस मी घरी बनवलेला आहे, म्हणजे नक्कीच आपण हा सॉस आणि चटणी या अशा पौष्टिक इडलीबरोबर देऊ शकता. मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला तर आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगायचं राहून गेलं. तर इथे मी ही ऑरेंज कलरची इडली बनवण्यासाठी मी हे कॅरेट वापरलेलं आहे. कॅरेट बारीक करून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि इथे हे मी बीटरूट घेतलेलं आहे, हे पहा, त्याचं ज्यूस करून घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आवडीनं सुद्धा खातात. म्हणजे आपण यामध्ये अजिबात कोणताही फूड कलर न वापरता हे केलेलं आहे. आणि इथे हे मी ग्रीन कलरसाठी मी पालकचा वापर केलेला आहे. आता पालक किती पौष्टिक आहे, ह्याच्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात आहे. तर बीटरूटमध्ये सुद्धा आयर्न आणि कॅल्शियम भरपूर आहे, कॅरेटमध्ये सुद्धा. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे इडली नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक आणि शेअर करा. चला तर मग अशाच नवीन हटके युनिक हेल्दी रेसिपीजसाठी पुन्हा भेटूया. आणि तुम्ही जर Archana's Art of Cooking या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा.